सोलापुरात औद्योगिक क्षेत्रीय संप 100% यशस्वी. नरेंद्र मोदी सरकारचा पराभव करणे हा जनतेचा एक कलमी कार्यक्रम. डॉ. नरसय्या आडम मास्तर. 16 फेब्रुवारी रोजी देशव्यापी औद्योगिक व क्षेत्रीय संप व ग्रामीण भारत बंदमध्ये 25 कोटी जनता केंद्र सरकारच्या विरोधात सहभाग नोंदवून संप यशस्वी केल्याबद्दल सर्व लढाऊ जनतेचे अभिनंदन केले आणि हा देशव्यापी औद्योगिक संप रोखण्यासाठी व चिरडून टाकण्यासाठी पोलीस प्रशासन आणि यंत्रणेचा गैरवापर केला, तरीही आंदोलक धीरोदात्तपणे सरकारविरुद्ध आक्रमक झाले. सोलापुरात ही विडी यंत्रमाग, असंघटित योजना कर्मचारी, रेडीमेड शिलाई कामगार आदींनी 100% बंद पाळले. जनता आणि देशविरोधी धोरणे राबवणाऱ्या मोदी सरकारचा पराभव करणे हा एककलमी कार्यक्रम जनता हाती घेतली असून ते आता माघार नाही, असा वज्र निर्धार ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सभेला संबोधित करताना सांगितलं. शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी केंद्रीय कामगार संघटना, संयुक्त किसान मोर्चा आणि सीटूच्या वतीने देशव्यापी औद्योगिक क्षेत्रीय संप व ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली असून त्या अनुषंगाने सोलापुरात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर व सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली संघटित असंघटित कामगार, कष्टकरी, शेतकरी व योजना कर्मचारी यांच्या न्यायहक्काच्या मागण्या घेऊन दत्तनगर लालबावटा कार्यालयापासून ते आंध्र दत्त चौक मार्गे पद्मशाली चौक, पोटफाडी चौक, शिवछत्रपती रंगभवन मार्गे पूनम गेट येथे मोर्चा काढण्यात आल्यानंतर या मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले.
आज संपावर आहे. संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 25 कोटी माणसं संपावर गेले. इतकंच नाही, ग्रामीण भागामधला शेतकरी, शेतमजूर हा ग्रामीण भारत पहिल्यांदा बंद केलेला आहे आणि शेतकरी संपावर गेलेला. कितीही रक्त सांडू द्या आमचा, तुम्हाला या निवडणुकीमध्ये घरी पाठवल्याशिवाय आमचा कामगार शेतकरी गप्प बसणार नाही. आज काय बिडी कामगाराची अवस्था आहे, कोणाला काळजी आहे? या देशामध्ये 65 लाख बिड्या महिला आज बिडी वळणार आहे. मनमोहन सिंगचं सरकार असताना 1000 बिडीवर 16 रुपये टॅक्स होता.
आता किती टॅक्स केलं मोदी साहेबांनी माहिती आहे तुम्हाला? 1000 बिडीवर 183 रुपयापासून 200. आम्हा बिडी पाहिजे.